श्री स्वामी समर्थ. नमस्कार, स्वागत आहे तुमचे PS वर्ल्डमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे की नित्यसेवा कशी करावी, स्वामींची नित्यसेवा कशी करावी त्यासंबंधित माहिती आज मी तुम्हाला देणार आहे. चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. प्रत्येकाच्या आयुष्यात अनेक अडचणी असतात. त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराज यांची मार्गात आल्यावर दररोज कमीत कमी अशी सेवा करावी, जेणेकरून आपले प्रश्न समस्या मार्गी लागतील. त्यासाठी बाह्य शांती सूक्त, पितृस्तुती स्तोत्र रोज अंघोळीनंतर दक्षिण दिशेला तोंड करून पितरांच्या फोटोजवळ अगरबत्ती लावून वाचन करावे. नंतर हातपाय धुवून देवपूजा करावी. देवाला अष्टगंध व देवीला हळद कुंकू लावावे. देव धुतांना सेपरेट एक एक धुवावे. एकाच वेळी सगळे देव एकत्र धुवू नये. देव स्वच्छ कपडाने पुसून घ्यावे, मग देवघरात ठेवावे. ओले देव देवघरात ठेवू नये. स्वच्छ कापडाने पुसून ठेवावे. दररोज 11 माळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. दररोज 3 अध्याय श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे वाचन करावे. 21 अध्याय असतात. 7 दिवसात एक पारायण होते. आज 1, 2, 3, उद्या 4, 5, 6, परवा 7, 8, 9, नंतर 10, 11, 12, नंतर 13, 14, 15, नंतर 16, 17, 18, नंतर 19, 20, 21 याप्रमाणे वाचून झाले की नवीन पारायण परत 1, 2, 3 असे अखंड सेवा चालू ठेवावी. दररोज पंचमहायज्ञ करावा. नित्यसेवेतील स्तोत्र मंत्र वारानुसार सेवा करावी. देवीचे मंत्र 16 वेळेस, देवाचे मंत्र 11 वेळेस, फक्त गायत्री मंत्र 24 वेळेस करावा. रात्री एक वेळ कालभैरवाष्टक वाचावे. वर्षभरात कमीत कमी एक मोठं भागवत पारायण, 3 सुलभ नवनाथ पारायण, 7 गुरुचरित्र पारायण, 3 सुलभ नवनाथ, 11 मल्हारी सप्तशती, 14 दुर्गा सप्तशती पाठ करावे. वर्षभरात पितरांची सेवा करताना तिथीला श्राद्ध, अमावस्येला हिरण्यदान, मुंजोबा सेवा, मुंजोबा जेऊ घालणे, वर्षभरात येणारे सणवार, व्रत, खंडोबा, नवरात्र, देवी नवरात्र अशी कुलाचाराप्रमाणे सेवा, तसेच कुलदेवता, कुलदैवत मान सन्मान शक्यतो मूळ स्थानावर जाऊन करावा. शक्य असेल तर सोबत देवीसाठी साडी, खण, नारळ, देवीचे अलंकार व पुरणाचा नैवेद्य दाखवून वेळ असल्यास दुर्गा सप्तशती पाठ, कमी वेळ असल्यास नवार्णव मंत्र 16 वेळा, अतिघाई असल्यास कमीत कमी सिद्धकुंजिका स्तोत्र शक्यतो वाचावंच, जेणेकरून आपल्याला देवीचा पाठ केल्याचे फळ मिळते. घरी आल्यावर 9 कुमारिका जेऊ घालाव्यात. यथाशक्ती त्यांना काहीतरी भेटवस्तू द्यावी. कुठलीही सेवा करताना सुरुवातीला श्री स्वामी समर्थ महाराज यांना मनोमन आपले गुरु स्वीकारून आमची साधीभोळी सेवा रुजू करून घ्यावी व आमचे प्रश्न, समस्या, दुःख, व्याधी समाप्त करून सुखी समाधानी ठेवा व कायम तुमची सेवा आमच्याकडून करून घ्यावी अशी नम्र प्रार्थना स्वामींना करावी. स्वामी सेवा करताना स्वामी महाराजांवर पूर्ण विश्वासाने करावी. आपल्या मागील जन्माचे दोष, त्यांची तीव्रता व आपणास या मार्गातून दिलेली स्वामी सेवा परमपूज्य गुरुमाऊली यांचेवर संपूर्ण विश्वास ठेवून गुरु आज्ञा मानून मनापासून केलेले सेवेचे पुण्य यावर आपले दोष 101% कमी होतातच, असा माझा व या मार्गातील सर्व सेवेकरींचा अनुभव आहे. सेवेकरींनी आलेल्या अनुभूतीवरून वरील सेवा मी महाराज माऊली यांचा एक साधारण सेवेकरी या नात्याने सांगावीशी वाटली म्हणून सांगितली. शेवटी म्हणतात ना, अशक्य हे शक्य करतील स्वामी. आणि स्वामींचे बोधवाक्यच आहे, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.